मित्रांनो, माझ्या मूळ गावी म्हणजे कसबा Arale येथील एक ठिकाण आहे, त्या ठिकाणावरचं एक मी Landscape केलेलं आहे. बरेच वर्षापूर्वी फोटो काढला होता. तर हे Oil colour painting चला बघूया आपण. नमस्कार मित्रांनो, मी चित्रकार Swapniil Paatil. तर Artist Swapniil Paatil या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर म्हणजे मी मागे एक पोर्ट्रेटचा एपिसोड शेअर केला होता Oil painting करत असताना. तर आता मी एक नाईफ पेंटिग करतोय, ते तुमच्याशी शेअर करायला आहे. ह्याच्या आधी एक Landscape मी केलं होतं, तर ते तुम्ही पाहिलं असेल, तुम्हाला आवडलं असेल अशा अशा. तर आता मी कॅनव्हासला, हा Linen canvas आहे आणि ह्यावरती एक मी टोन दिलेला आहे नेहमीप्रमाणे. तर बऱ्याच लोकांचे मला मेसेज येतात किंवा प्रश्न येतात, हा टोन मारण्याचं कारण काय किंवा देण्याचं कारण काय. तर त्याचं कारण असं असतं की कॅनव्हासला जे कोटिंग कंपनीकडनं काही वेळा होतं, कुठल्याही लिनन किंवा तर ते प्रॉपर झालेलं आहे का हे एक आपल्याला लक्षात येतं. ज्यावेळी वॉश देतो त्यावेळी काही ठिकाणी कॅनव्हास जास्त शोषून घेऊ शकतो, काही ठिकाणी ओलावा राहतो किंवा कलर जास्त पिगमेंट राहतो. तर ह्यामुळे एक लक्षात येतं की आपल्याला कॅनव्हासचं कोटिंग झालेलं नाही व्यवस्थित, तर आपण रिपीट त्यावरती कलर देऊ शकतो. झालेलं असेल तर ते एकसंघपणा कॅनव्हासवरती दिसतो. तर दुसरी एक गोष्ट म्हणजे ह्या टोनमुळे प्रायमरी रंग जो पांढरा रंगावरती आपण कोणताही रंग ज्यावेळी लावतो, दुसरी शेड लावतो पेंटिंगची, तर ती एकदम डार्क दिसण्याची शक्यता असते. तर ते कॅनव्हासचा एक डलपणा करणं किंवा त्याच्या एक हार्मनीमध्ये एक टोन देणं, डाऊन करून घेऊन त्यावरती प्रत्येक रंग वेगवेगळ्या पद्धतीने आपण योग्य पद्धतीने व्हॅल्यू लावणं. मित्रांनो, मी Painting करत असताना यूट्यूबवरती काही गोष्टी बघत असतो किंवा ऐकत असतो असं म्हणता येईल. तर आज मी सयाजी शिंदे यांचा काही एपिसोड लावलेले आहेत, जे त्यांचं चॅनल आहे त्यावरती बऱ्याच गोष्टी ते शेअर करत असतात. तर ते मी बाजूला प्ले केलेलं आहे आणि त्याचबरोबर काम करत आहे. आता कॅनव्हासवरती मी ड्रॉइंग करून घेतलेलं तुम्ही पाहिलं, एक टोन दिला होता पहिल्यांदा, त्यानंतर ब्रशने ड्रॉइंग केलं आणि त्यानंतर आता त्याचे मासेस ब्रशने भरायला. हे Painting मी नाईफमध्ये करणार आहे, Oil कलरमध्ये करतोय. पण नाईफमध्ये करत असतानाही मी ब्रशनं भरण्याचं कारण म्हणजे मला बऱ्याच वेळा असं वाटतं की सगळीकडे एकसारखं नाईफचं वर्क होण्यापेक्षा काही ठिकाणी सिम्प्लिफाय आणि लेअर कमी असतील तर ब्रशने करावं. मागचे मासेस जरा सॉफ्ट दिसतात, समोरच्या गोष्टी ज्या हायलाईट असेल किंवा टेक्स्चर असेल ते नाईफने करावं. यासाठी मी ब्रशने पहिल्यांदा एक सगळं Painting फिलअप करून घेतलेलं आहे. तर ही माझी पद्धत आहे, तुम्हाला योग्य वाटत असेल तर करू शकता किंवा तुमच्या पद्धतीने काम वेगळं करू शकता. तर आत्ता हे Oil colour करायला लागलो. हे ठिकाण आहे माझ्या गावातील, मी जसं तुम्हाला सांगितलं पानारकी हा एरिया आहे आमच्या गावामध्ये. माझं मूळ गाव कसबा Arale, तुम्हाला माहिती असेल काही ना. तर या गावातील हे ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी म्हणजे शेतातील हे घर आहे आणि तिथं असलेली काही जनावरं, बैलं, तर अशा गोष्टी मी पेंट केलेल्या आहेत. तिथं आता चित्रामध्ये एकच बैल आहे, तर मी दुसरा एक बैल ॲड केला आहे. Painting म्हणून काही गोष्टी छान दिसाव्या ह्यासाठी घेतलेली ती काळजी असते किंवा ॲडिशन असतं. तर अशी Painting करत असताना मी थोडंसं काही फोटोग्राफ्समधले चेंजेस केल्यात.
बऱ्याच वर्षापूर्वीचा हा फोटोग्राफ्स आहे. त्यावेळी मी तिथे स्पॉटवरती वॉटर कलर केलं होतं आणि त्याच दरम्यान मी हे फोटो काढला होता. हा फोटो काढून मोस्टली तरी दहा ते बारा वर्ष झाले असतील आणि आत्ता मी त्याचं परत एक Painting करायला आहे. त्यामुळे बऱ्याच अशा जुन्या आठवणी चित्राबरोबर आपण जगत असतोय. मलाही त्या गोष्टीतनं आठवणी जाग्या झाल्या ह्या पेंटिंगच्या प्रोसेसमधनं. तर हे Painting तुम्हाला नक्कीच आवडेल किंवा काही प्रोसेस कशी वाटते, माझ्या कामाची पद्धत हे तुम्हाला लक्षात येईल. आता मी बरेच कापडं म्हणजे खराब जे ब्रश पुसण्यासाठी कापड लागतं तर ते मी खराब घरातील एक बेडशीट होतं तर ते पाडून घेतलेलं आहे. तर अशा गोष्टी तुम्ही रफ कापड वापरू शकता. नवीनच कापड पाहिजे अशी काही गोष्ट नसते. काही वेळा मी ते टिश्यू पेपर पण वापरतो, पण बऱ्यापैकी मला असं वाटतं की रफ कापड असतील किंवा जुन्या बाजारातून काही चिंध्या मिळतात आपल्याला, तर त्या तुम्ही स्वस्तमध्ये आणून ते वापरू शकताय. तर आता मी बऱ्यापैकी ब्रशने भरून घेतल्यानंतर नाईफनं काम चालू केलेलं आहे. शाडोतलं पहिल्यांदा काम केलं. बऱ्याच वेळा मित्रांनो मी एकतर शाडोमधलं मासेस भरून घेऊन लाईटकडे जातो, तर त्यामुळे एक होतं की थ्री डायमेन्शन लवकर चित्राला मिळतं आणि ती पद्धत मला बरी वाटते. तर आता मग एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे नाईफ, ज्या मी नाईफ वापरतो आहे स्टील नाईफ, तर बऱ्यापैकी मी खूप नाईफ वापरत नाहीत, म्हणजे वेगवेगळ्या साईजच्या वापरत नाही. माझ्याकडं आहेत, खूप कमी कामांना वापरतो. मला एक किंवा दोन तीन नाईफवरतीच मेन साईजच्या ज्या असतात बेसिक त्यावरती काम करायला आवडतं. आणि खूप लगदे, खूप रंगांच्या लेअर, हेवी म्हणजे एक त्याचा टेक्स्चर जास्त येण्यापेक्षा मला ते सॉफ्ट Painting करायला आवडतं. त्यामुळे मी बऱ्याच वेळा ते एक नाईफचा फील असतो चित्रात, पण तो सॉफ्टनेस पण तेवढाच असतो. तर त्या पद्धतीनं हे मी काम आता करत आहे. तर मित्रांनो, यूट्यूब चॅनलवरती मी आत्ता जे व्हिडिओ शेअर करतोय ते तुम्हाला आवडत आहेत किंवा ब्लॉग, रील्स किंवा शॉर्ट्स अशा फॉर्मॅटमध्ये मी इन्स्टा, यूट्यूब चॅनल ह्या दोन्हीकडेही मी बऱ्याच गोष्टी शेअर करतोय आणि बरेच फॉलोअर्स नवीन ॲड होत आहेत, सबस्क्राईब करतायत. तुम्ही सबस्क्राईब चॅनलला केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चित्रकलेतल्या इतर बऱ्याच गोष्टी तुम्हाला ह्या चॅनलवरून माहिती मिळतील किंवा माझ्या कामाचा अनुभव तुम्हाला यातून बघता येईल, काम बघता येईल. तर बऱ्यापैकी आत्ता हे Painting मी शाडोतल्या किंवा मागची लांबची झाडं ही आता नाईफनं मी भरून घेतो आहे. मागे काही ब्रशनं भरलेल्या गोष्टी आता मी त्या डिटेल्स करायला लागलो आहे. तर हे Painting एक दिवसात झालेलं नाही. ह्या पेंटिंगचा कालावधी होता दोन ते तीन दिवस. हे Painting आहे सोळा बाय वीस साईजचं आणि Linen canvas आहे. स्ट्रेचरवर ती करतोय मी, स्ट्रेचरवरती कॅनव्हास स्ट्रेच केलेला आहे, त्यावरती मी करतोय. बऱ्यापैकी मागच्या गोष्टी भरून घेतल्यानंतर झाडांच्या मग मी घराच्या डिटेल्सकडं आलो. घराच्या शाडो, खापरीवरचे रंग, त्यावरती काही पडलेले कवडसे, काही गोष्टी मी त्यात थोड्याशा चेंजेस केलेले आहेत. म्हणजे घराच्या समोरच्या बाजूला असलेला लाईट, जे दरवाजे काढल्यानंतर मी तिथं थोडासा लाईट ठेवला, तिथं तेवढे कवडसे नव्हते जे रेफरन्समध्ये. तर अशा गोष्टी चित्र म्हणून छान करण्यासाठी तुम्ही बदल करू शकता. पण असं पण वाटतं की बदल करत असताना तो त्यात ॲडिशन व्हावा चांगलं होण्यासाठी, त्यातल्या निग्लेक्ट होऊ नयेत. म्हणजे बऱ्याच वेळा काही चित्रकार किंवा विद्यार्थी मागच्या आत्ता मी जे झाडं काढलेले आहेत किंवा लांबचं ग्राउंड काढलेलं आहे, ब्ल्यू झाड दिसतं. तर ह्या ठिकाणी एक वॉश किंवा काय ते वॉटर कलरमध्ये ब्ल्यूचा दिला जातो आणि सगळंच सोडलं जातं, फक्त घर करा आणि बॅकग्राऊंड सगळी वॉशमध्ये संपवा. मग त्या स्पॉटवरती आपण का गेलो आहे असं मला वाटतं. स्टाईल हे ठीक आहे, पण त्या स्पॉटची निवड केली तर आपण त्याचंही अस्तित्व त्या चित्रात दिसावं, त्या लोकेशनचं अस्तित्व राहावं, याची काळजी मी जरा घेत असतो. तर मित्रांनो, आत्ता हे Painting बऱ्यापैकी कंप्लीट होत आलेलं आहे. तर हे Painting तुम्हाला कसं वाटतं आणि तुम्ही Oil कलरमध्ये Painting करता का, तर मला नक्कीच कमेंट्सद्वारे कळवा. आता ब्रशने परत मी म्हटलं तसं काही मोजक्या गोष्टी मी आता हायलाईट्स आहेत, स्कायमधले स्ट्रोक आहेत, तर हे मी ब्रशनं छोट्या ब्रशनं करत आहे. तर चित्र चांगलं दिसण्यासाठी ज्या गोष्टी योग्य आहेत त्या तुम्ही वापरू शकता. नाईफनं म्हणजे असा काही रूल नाही की पूर्णच नाईफनं केलं पाहिजे किंवा ब्रशनं करत असाल तर नाईफ वापरायची नाही, असा कुठलाही रूल नाही. तर ह्या गोष्टी होऊ शकतात. तर मित्रांनो, मागे एक मी Painting केलं होतं ते तुम्ही पाहिलेलं आहे. तर त्यावरती काही किरकोळ चेंजेस होते, म्हणजे सही मारल्यानंतरही चित्र तुम्हाला अजून अपुरं वाटत असेल, काही बदल करायचे असतील तर करू शकता आणि मी ते बऱ्याच वेळा करतो. Painting कंप्लीट झालेलं आहे आणि त्यावरती मी सही मारलेलं आहे. हे Painting तुम्हाला कसं वाटलं नक्कीच मला कमेंट्सद्वारे कळवा आणि भेटू पुढच्या एपिसोडमध्ये. बाय.